अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट मुसळधार पाऊस कोसळला. चांदवड येथे अंगणात काम करणाऱ्या एका महिलेचा अवकाळीने जीव गेला आहे. चांदवड येथील परसूल या ठिकाणी एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली. सकाळी सहा वाजेच्या दरम्यान भाटगाव रोड परसूल येथे अंगण झाडत असलेल्या महिलेवर वीज कोसळून तिचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार शोभा कैलास निकम, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार भाटगाव रोड परसूल, तालुका चांदवड असे या महिलेचं नाव आहे. घरासमोरील अंगण झाडत असताना शोभा निकम यांच्या अंगावर वीज कोसळली. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारार्थ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांचा मुलगा पोपट निकम याने चांदवड पोलीस ठाण्याला खबर दिल्यानंतर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास हवालदार मनसाराम बागुल करत आहेत. जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. अचानक आलेल्या पावसामुळे सर्वत्र मोठ्या प्रमाणात धावपळ उडाली. जिल्ह्यात विविध भागात पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. शोभा निकम यांनी नेहमीप्रमाणे सहाला उठून अंगण झाडत असताना त्यांच्या अंगावर वीज पडली. त्यानंतर त्यांना तत्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर शोभा निकम यांच्या मुलाने संबंधित घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. या घटनेने चांदवड तालुक्यावर शोककळा पसरली असून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चांदवड तालुक्यातील भाटगाव परसूल या ठिकाणी ही घटना घडल्यानंतर ग्रामीण भागातील घटनेने भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने आपत्कालीन काळात नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे देखील आवाहन केले आहे.